तुम्हाला काय बोलायचं आहे पुलाबद्दल?
आम्ही इकडे येत नाही, पण आमचा परम मित्र रवींद्र पाटील मोन्या यांचा इकडे शेत आहे. 11 एकराचं शेत आहे त्यांचा. कारणाने त्याला खूप मेहनत घ्यायला लागते. फळी आहे, फळीचा त्याचा बळी जाऊ शकते फळी मुलं, म्हणून हा.
चला चला, झाडी झुडपी चला, झाडी झुडपी चला सगळे. आणि ही बघा, ही आमच्या आता पगोली आहे एक. ती पगोली उकवण्याचा मान नववार निकित नितीन पाटील आणि चिंबोड आलेला आहे का बघूया.
गांड आली. आता जोर आला, आता भेटलं.
चले चलो चलो. आणि ही बघा, आम्ही झाडी झुड
नमस्कार मित्रांनो, Me aagri porya Vedant तुम्हा सर्वांचं आपल्या Me aagri porya YouTube चॅनलवरती सगळ्यांचे स्वागत करत आहे मित्रांनो. आज मित्रांनो रविवार आहे, म्हणजे संडे आपला. संडेच्या सगळ्यांना पहिलेच शुभेच्छा देतो, कारण की संडे हा सगळ्यांचा सुट्टीचा वार असतो, सगळ्यांचा आरामाचा, खेळण्याचा, कुठे ना कुठे जाण्याचा वार असतो मित्रांनो. तसंच आजचा संडे बघा, आज आमच्या भालावरतीच म्हणजे आपल्या बाजूच्या थोड्या गावाच्या बाजूला कार्यक्रम आहे चालू, तर मी तिकडे गेलो होतो. आणि इकडं आमच्या गावातली मुलं बघा, इकडे बाजूला तुम्हाला माहिती आहे आमचा कोठा आहे. कोठ्यावरती सरांनी आज मिळून पार्टी, चिंबोडी वगैरे पकडणं असा एक कार्यक्रम केला. तर तुम्हाला व्हिडिओ मी पुढे दाखवतो बघा. गावातल्या मुलांनी म्हणजे माझा दादा पण आहे मोठा आणि गावातले काही मित्र यांनी मिळून खाडीवरती पगोल्या वगैरे टाकल्या. आज इकडं पार्टी केली मित्रांनो, पण मी नव्हतो व्हिडिओ करायला, पण माझ्या जागी माझा मोठा मित्रांनो थोड्या टायमात तुम्हाला बघा बाजूला लगेच व्हिडिओ दिसतील. मी नव्हतो तरी मित्रांनो त्यांनी व्हिडिओ केला, त्या व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ काय मोठी नाही, छोटीशी आहे. पगोली टाकताना यांनी केली ना माझ्या, ती बघा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये अँकर म्हणजे आपला स्पोक पर्सन आमचा परेश दादा म्हणून आहे. व्हिडिओ नक्कीच बघायचे तुम्ही मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी आले बघा आपण, जिथे माझ्या मित्रांनी वगैरे पार्टी केली, तुम्हाला दाखवतो बघा. मागे तुम्ही जागा बघू शकता, या शेडमध्ये पार्टी केली. तर आपण शेडमध्ये जाऊ डायरेक्ट. आलो बघा मित्रांनो आपण शेड जवळ, तुम्हाला शेडमध्ये दाखवतो. आणि यानंतर तुम्हाला दाखवतो यांनी किती मजा केली ती. मी नव्हतो म्हणतो तरी मी तुम्हाला दाखवतो बघा. या शेडमध्ये बघा, ही यांची पाण्याची बॉटल इकडे, इकडे बघा, इकडे चिकनचा कौल फ्राय वगैरे खेकडे इकडेच भाजले. आणि ही बघा ही मागची बाजू, इकडे गेलते पगोल्यांना. आपला अड्डा आज यांनी पलवला पगोल्यांचा. आजची मजा मी मिस केली तरी तुम्ही मिस करू नका, तुम्ही व्हिडिओ बघून नक्कीच आनंद घ्या. व्हिडिओवरती आपला अँकर म्हणजेच आपला स्पोक्स पर्सन माझा दादा परेश दादा आहे, त्यांनी व्हिडिओ बघा आपल्याला यूट्यूबवर जे टाकता येईल ना असे त्यांनी मस्तपैकी व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही नक्कीच बघणार, मला माहिती आहे. हे बघा याच बाजूला मागच्या बाजूला इकडे पगोल्याने गेले होते.
बघा, आम्ही ज्या मगाशी पगोल्या टाकलेल्या त्या उकवायसाठी चाललेलो आहोत आता. आणि पगोल्या आहेत आमच्या फक्त 6 माणसं आहेत, 20 माणसं आहेत कमीत कमी. परत तिकडे पण आहेत.
आणि विचार करा, आता जर 5 चिंबोडी भेटली तर आम्हाला किती वाटणी येतील. ही बघा, आणि ही बघा, ही सर्व जी तुम्हाला आग दिसते ना, ही लावलेली आग, ही संकेत हरिश्चंद्र पाटील. हा बघा, हा तो कुणी मुलगा, यांनी सगळे कोठ्याला आग लावलेली आहे. तर आईला कोठण काय नाही ठेवलंय बघा, सगळी आग लावली. जो आमच्या कशातच नाही, कशात सामील नसतं. भलकंद्र जर आला तरी फक्त चिडल आणि निसता एकच काम त्याचा, पोरींशी चॅटिंग, दुसरा काहीच नाही. आणि हा त्याचा परम मित्र, रातभर भांडतान, सकाळी परत एकत्र येत. आता थांबा थांबा, सगळे बालू लवकर या. नाही नाही, सगळ्यांना येऊ दे. आणि ही बघा, ही आमची सर्व मंडळी. आणि आज ही पहिली पगोली आहे, ती आम्ही बर्थडे बॉय विवेक पाटील यांच्या हस्ते उकवत आहोत. आणि चला डे टू you, काय ना, चला नाचा. आणि थांबा, कुठे आहे आता तिकडे एक पगोली कोण उकवा जाणार आहे ती. तर मित्रांनो, आज संडे निमित्त आम्ही सर्व दोस्त मिळून पगोल्या टाकण्यासाठी आलेलो आहोत. तिकडे आमची जोरदार पार्टी चाललेली आहे, तरी पण आम्ही इकडे पगोल्या टाकायला आलो. का चिंबोडी भेटली तर ती भुजून खाता येतील या निमित्तानं. आणि हा वरडी कोळीवाडाचा मित्र आहे तुषार पाटील स्वतः. फैजी इकडे बघा, फैजू इकडे, हे आमचे सर्व दोस्त. आता आम्ही, आणि ही बघा आमच्या पगोल्यांसाठी लागणारी आतडं आम्ही इकडे ठेवलेले आहेत. ही बघा गालेंडासारखी. आता याच्यावर आम्हाला कमीत कमी 7 ते 8 चिंबोडी लागतील एक एक पगोलीला. आणि खाडीत पाणी नसून सुद्धा आम्ही पगोल्या टाकत आहोत. बघा सर्व एकदम मन देऊन काम करत. आणि पगोली ही बघा, ही बघा, पगोलीसाठी अट्टहास बघा, पगोलीची रशी केलेली आहे फुल आतमध्ये. आणि थांबा, एक पळा बघा, आता पळा बघून जा, म्हणजे असंच नाही का याच्यात. हे बघा अट्टहास बघा, किती किती अट्टहास बघा,
हात दिला वा.
किती अट्टहास बघा. चल चल आद्या चल, चला संघ माघार. आणि परत एकदा थांबा, चाल चाल. हे बघा पगोली बघा, हे बघा पगोलीची रशी तुम्हाला दिसत असेल मित्रमंडळी. आणि काय पाय लिपतय, उका उका आला, आला, या! आणि काय नाही, काय नाही मित्रमंडळी, चला भेटूया पुढच्या ब्लॉग. चला चला, झाडी झुडपी चला, झाडी झुडपी चला, सगळे चला.
धुका आलाय, सकाळ चालू आहे 6 वाजता.
कॅमेरा पुसलाय नाही हो भावांनो, बघा घामा घुम. 6 पगोल्या टाकल्या आहेत आम्ही, फक्त 6. आणि ही बघा, ही आमची आता पगोली आहे एक, ती पगोली उकवण्याचा मान नववार निकित नितीन पाटील. आणि चिंबोड आलेला आहे का बघूया. आया आया, काय नाही, चला चला मार्गस्थ पुढे चला, पुढे चला, पुढे चला, चला गाडी येऊ द्या. बाळो बाळो, 4 लोक व्हिडिओ बघतात आणि तुझ्यामुळे नुकसान झाला तर गावकीला भरून द्यावा लागेल हा पूल.
पोऱ्या हलवतोय ब्रिज.
आणि कोणी वाईट शब्द काढू नका, ब्लॉक चालू आहे.
चले चलो चलो. आणि ही बघा, आम्ही झाडी झुडपीतून आलेलो आहोत. झाडी झुडपी, झाडी झुडपीचा चिंबोडा आहे. आणि जर या भागात जर चिंबोडा भेटला ना, या भागात जर चिंबोडा भेटला ना आम्हाला, तर इकडे टाकला तिकडे निस्ता भरलेला, आपले भरलेला असेल, निस्ता भरलेला. हा आमच्या गावातला जुना पूल, याची कंडिशन बघा तुम्ही, अतिशय वाईट आहे. आणि हा आमच्या गावात एक नवीन पूल तयार होणार होता, पण तो आता कधी होईल देवालाच माहिती, बाकी काहीच बोलू शकत नाही मी. हा बघा, फक्त दोन दोन पिल्लर झालेत, कधी होईल आता आम्हाला नाही माहिती. सरकारकडे एकच मागणं आहे की हा आमचा पूल लवकरात लवकर व्हावा, जेणेकरून पुढे जे शेतकरी आहेत, शेतकरी ज्या शेतावर जातात त्यांना त्रास होता कामा नाही. पावसाळ्यात पूर्ण इथं पाणी भरतो, त्याच्यावरून येतात सर्व लोक. आणि आता आपण या थांबा मुलाखत घेऊया. बाजूला छोटू पाटील थांबा. आणि चला बालू, तुम्हाला काय बोलायचं आहे पुलाबद्दल?
आम्ही इकडे येत नाही, पण आमचा परम मित्र रवींद्र पाटील मोन्या यांचा इकडे शेत आहे. 11 एकराचं शेत आहे त्यांचा, 12 खंडी भात होते, त्यासाठी त्यांना इकडे यायला लागतं. फेऱ्या होतात, 5 ते 6 फेऱ्या होतात त्यांच्या या पुलावरना डेली दररोजच्या. कारणाने त्याला खूप मेहनत घ्यायला लागते. फळी आहे, फळीचा त्याचा बळी जाऊ शकते फळी मुलं, म्हणून हा काम लवकरात लवकर व्हावे हीच इच्छा.
मित्रांनो हे बघा, हा जो तुम्हाला टाकी दिसते ना, त्या तिकडे कनागाव, आणि या झाडांच्या पलीकडे शेत आहेत इलादी, आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला गाव भेटतील उंबर्डे, धोनपाडा, कोपरोली.